सेवे लागी सेवक झालो. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग आज या ठिकाणी चांदेगावमध्ये भगवान बाबा भोलेनाथाचा हा अगदी न गिनला जाणारा रौप्य महोत्सव, कितीक वर्ष झाले काही सांगता येणार नाही. अशा भगवान परमात्म्याच्या सेवेलागी भगवान परमात्म्याकडं विनंती करणारा नवे नवे काकड आरतीतला, नवे नवे पहिल्याच मंगल चरणातला आणि विशेष करून भक्तीत कसं जायचं, भक्ती कशी करायची खास दर्शवणारा, संतांमध्ये श्रेष्ठ असणारे, प्रसिद्ध असणारे जगद्गुरु जे प्रथम झाले अशा तुकाराम महाराजांच्या बंधूचा अर्थात कान्होबा दादाचा म्हणजेच तुकोबारायाचा अभंग. विठ्ठल. खऱ्या अर्थानं हा अगदी भगवान चंद्रेश्वराला आज मलाही इथं आल्याच्या नंतर वेगळंच काही जाणवलं. जर अभंग घ्यायचा होता नाना वेगळा आणि घ्यावासा वाटला वेगळा. बघा, सर्वप्रथम आपण आळस न करता वर हात करू, छोटंसं बाबा भोलेनाथाचं भजन करू आणि मग आपल्या अभंगाकडे वळू. सर्वांना ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी त्यांनी मला द्या आणि ज्यांना ज्यांना नसेल त्यांनी राहू द्या, आहे का नाही? चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर पाहिमाम.
चंद्रशेखर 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 पाहिमा. कष्टभंजन भय विभंजन इष्टदान देहि माम, देहि माम, देहि माम. चंद्रशेखर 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 त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम.
चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम, चंद्रशेखर.
अर्थात सर्वांचं कष्ट भंजन झालं पाहिजे. कष्टभंजन भय विभंजन इष्टदान देहि माम, देहि माम. चंद्रशेखर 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 त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम.
चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम, चंद्रशेखर चंद्रशेखर त्राहिमाम.
चंद्रेश्वर भगवान की. आपण ही भजन भगवंताकडं आपलं कष्ट भंजन झालं पाहिजे, भय बी विभंजन झालं पाहिजे. कष्ट गंजन भय विभंजन इष्टदान देही माम. आणि अभंगामध्ये सुद्धा तुकाराम महाराज हे दर्शवतात, अगदी सरळ सरळ भावार्थ मांडला बघा. वचन ऐका कमळापती, वचन ऐका म्हणले कमलापती, लक्ष्मीचा तो पती आहे. अशा विष्णू भगवंताकडं अगदी भावारून गेलेले तुकाराम महाराज अगदी आपल्या जीवनाची चरित्राचा विषय त्या ठिकाणी मांडतात. का म्हणले वचन ऐका कमळापती? वचन कोणाला ऐकायचं सांगितलं? जो लक्ष्मीचा पती, ज्याच्याजवळ द्यायची ताकद आहे. नाना काही मागायचं तर देणाऱ्याची ताकद पाहिजे, आहे का? बरं, इथंही थांबलं नाही. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती. रंक म्हणजे गरीबाची. या गरीबाची तुम्ही विनंती ऐका पांडुरंगा, हे भगवान परमात्मा, हे नारायणा. आणि आपणही इथं आल्यावर आता एक छोटंसं भजन घेतलं आज. काय? हे चंद्रशेखर चंद्रशेखर त्राही माम.
जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात, येत राहतात, जात राहतात, चुका घडतच राहतात. आणि इथंही काही साधारण नाही ते चंद्रशेखर. इकडं बँक बी म्हणले खेटून. विठ्ठल विठ्ठल. किती भावार्थ जुळून येतोय बघा. गरीबाची विनंती ऐका, भगवंताजवळ बँक आहे आणि त्याही भगवंताजवळ पत्नी बँक आहे, कमलापती आहे. अगदी गरीबाची विनंती ऐका. काय ऐका, काय ऐकले पाहिजे? म्हणजे देवा माझं वचन ऐकावं लागणार आहे, मी गरीब आहे. कसा गरीब आहे? काही काही गरीबाची वेगळेच पाऊले बरं, आता ते पुढं येईलच विषयामध्ये. गरीब असावा पण दारिद्र्यहीन नसावा. विठ्ठल विठ्ठल. माझी रंकाची म्हणजे गरीबाची विनंती ऐका. आणि बरं नुसतं एवढ्याच्यातही थांबत नाही, घ्यावी घ्यावी माझी भाक, माझी भाक तुम्हाला घ्यावाच लागेल, ती हाक ऐकावाच लागेल, कारण मी गरीब आहे. मी कोण आहे? गरीब आहे म्हणले. आणि गरीबाची हाक तुम्ही जर नाही ऐकणार तर मग ऐकणार तरी कोण? मागणारा त्या पद्धतीचा आहे आणि देणाराही त्या पद्धतीचा. घ्यावी घ्यावी माझी भाक. मी जरी डबल डबल मागितलं तुम्ही काही नाही म्हणू. कारण काय? तुका म्हणे देवा. आता महाराज बोलता बोलता भावा म्हणले, बाबा म्हणले, नाही नाही देवा देवा. भावाचा अर्थ वेगळा होतो बरं का. आपल्याकडं हरिपाठ पाठ आहे पण माग अर्धा पुढा सपाट आहे. तुमच्या इकडं नसत, पण आमच्याकडं तुम्ही विचारू नका त्या हरिपाठाची दशा. मध्ये काय वाक्य आहे ते व्यवस्थित जोडलं गेलं तर बरं आहे, नाहीतर एक एक शब्दाचा वेगवेगळा अर्थ या ठिकाणी व्याकरणामध्ये समीकरणामध्ये वेगळा अर्थ निघून जातो. बोलताना उच्चारताना व्यवस्थित उच्चारलं गेला त्याचं महत्त्व कळतं. स्वर जर लागला नाही तर मग कार्यक्रमाचा काय होतो? स्वरात काय जे ताकद आहे? स्वर कशासाठी आहे? स्वर ही शान आहे, स्वर ही त्या वक्त्याची जान आहे. हां, स्वराला महत्त्व आहे. पण कधी कधी आम्ही लोक बोललो का मग ह्या लोकांचे वेगळं डोक्यात जातं आणि हे लोक बोलले का आमच्या वेगळं डोक्यात जातं. तसं या ठिकाणी पाहायला गेलं तर नामदेव महाराज शास्त्री व्यासपीठ चालक आहेत. आता मागं 2 दिवसापूर्वी कीर्तनही झालं आणि सर्व भजनी मंडळ आहे आपलं. माझी काही ओळख पहिल्यांदाच आपल्या पल्लवी ताईमुळं आणि त्यांच्या कुटुंबामुळं तुमच्या गावामध्ये येण्याचा योग आला आणि इथं आल्यावर पॉम्पलेट पाहिल्यावर खूप आनंद वाटला. जादा भारूड त्याच्यात नाही आहे, नाहीतर मग चिम्या गोम्या नाम्या सम्या कम्या आहे का नाही, आणि मग ते वाचता वाचता जान आमची निघून जाते. खरे गायनाचार्य बाजूला राहते आणि दुसऱ्याचंच नाव त्याच्यावर उधळत राहते. असं माझा काही विरोध नाही. गायनाचार्य आपले बापू महाराज आहे, कोतकर दादा आणि तुम्ही प्रसाद महाराज का मग या ठिकाणी गायकवाड दादा सुंदर.